या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
रात्रभर कोसळणाऱ्या मुसळधार पावसामुळे रत्नागिरी जिल्ह्यात जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झालं होतं. संततधार पावसामुळे जिल्ह्यातील अनेक नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली असून शास्त्री नदीच्या पाणी पातळीत प्रचंड वाढ झाल्यानं संगमेश्वर येथील रामपेठ बाजारपेठेत गंभीर पूरस्थिती निर्माण झाली आहे. या पुरामुळे अनेक व्यापाऱ्यांच्या दुकानात, नागरिकांच्या घरामध्ये पाणी शिरलं आहे.
रामपेठ बाजारपेठेतील मुख्य रस्ते पाण्याखाली गेल्यानं वाहतूक आणि जनजीवन ठप्प झालं आहे. या पाण्यातूनच नागरिक आणि ग्राहकांना वाट काढत जीवघेणा प्रवास करावा लागतो. पाण्याचा प्रवाह वाढत असल्यामुळे स्थानिक प्रशासन तातडीने उपाययोजना सुरू केल्या आहेत. रामपेठचे पोलीस पाटील कोळवणकर यांनी सांगितलं की पाण्याची पातळी सातत्याने वाढत असल्याने व्यापारी आणि नागरिकांना आपलं मौल्यवान सामान सुरक्षित ठिकाणी हलवण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. संभाव्य धोके टाळण्यासाठी योग्य ती खबरदारी घेतली जात आहे. सततच्या पावसामुळे जिल्ह्यातील इतर भागातही पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली असून अनेक ठिकाणी वाहतूक विस्कळीत झाली. प्रशासनानं नागरिकांना सतर्क राहण्याचं आणि आवश्यकता नसल्यास घराबाहेर न पडण्याचं आवाहन केलं. हवामान विभागानं पुढील काही तास मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवला असल्यानं प्रशासकीय यंत्रणा अलर्टवर आहेत.